लाव गाडी. हम्म, कुठं जायचं आता? हे आपला नेहमीचा माणूस.
टोमॅटो कसे आहे?
ते
वीस रुपये
वीस रुपयाचे टोमॅटो कॉल
क्वालिटी, वीस रुपये किलो.
परडी घे की.
थांब आधी जरा पडून जा.
असं असं नाही, सगळीकडे फिरल्यानंतर आम्हाला गावणार काय? हम्म? हे इकडे हे हे बरोबर आहे, इथं जायला पाहिजे, साईज बरोबर आहे.
हे चांगले आहे.
कान टॅमॅटो आपले हे बटाटे आणि आधी एक राऊंड बघ. अरे तीच दुकानं त्याच जागेवर आहेत की अजून काय पाहिजे?
नाही, आपण ते आपण फिरल्याशिवाय आपल्याला समजणार.
ती काय वेगळी वेगळी जागेवर
बटाटे बघूया.
असं म्हणतो. चप्पल घेऊया काय? काय रे चप्पल घेऊया? हे काय आहे? <laughs> हे पाहिजे वांगी, लिंबू. आम्हाला हे काय घ्यायचं नसतंच. काय निखिलदा?
नाही जायचं आहे तर बटाटे घ्यायचेच ना आपण.
हम्म, वाटलं होतं गर्दी असेल रे.
का बाजार आहे आता लागतोय.
हम्म, होय लेट आले वाटतं.
तू ह्याच्यात ती शॉर्ट करतो,
मग
पूर्ण करतो, नंतर कट करतो.
हा मेन मेन असं. हम्म, ते बरं पडतं मला माहिती आहे का, त्यामुळे. काय घ्यायचं विचार? शंभरला अडीच आहेत. हा
शंभरला अडीच.
काय करूया?
थांब, घ्यायचे थांब. बटाटा
हम्म,
विचार बटाटे कसे विचार.
बटाटे कसे काकी?
शंभरला तीन.
शंभरला तीन. इथंच इथंच हीच क्वालिटी.
येतात. चालेल.
ते पोते आहे तिकडे तेव्हा. हम्म
हे तीन किलो शंभरचे घेतले की दीड अर्धा अर्धा दीड दीड किलो तिथे काढून घेता येईल ना?
दीड दीड हां, ते पण होईल घरी वजन काट्यावर.
लक्षात येतं. हा.
होय, घे, हीच घेऊया ना.
हम्म.
केवढी साईज घेतोयस ही?
कडक घे, कडक नरम मला नको, मोठी साईज.
हे
ओके. लसूण कशी आहे?
काय करते ते मागे बसले तरी.
नाही, सगळीकडे जाऊया अजून पुढे पुढे जाऊया.
पन्नासशे लसूणचे पन्नासशे माझे, बरोबर ना?
ओके बॉस, अजून पुढे आता पुढे.
जास्त बटाटेच घ्यायचे, पन्नासशे पन्नासशे बटाटेच घ्यायचे.
हम्म हे घ्यायचं खोबरं, खोबरं घेऊया की हे बघ.
बरोबर ना? आता आपल्याला भाजी टोमॅटो पाहिजे. टोमॅटो एक एक किलो घेऊया.
हम्म मग कशा प्रकारे करता येईल? <laughs> आपला निखिलदा सगळं सांगणार काय. एकशे वीस रुपयामध्ये खरेदी कशी करायची पूर्ण बाजार फिरून.
धन्याची पुडी कशी रे? दर्शन पाहिजे.
आधी घेऊया बाकीचं.
हा थांब, टोमॅटो घेऊया.
हां, आधी मेन मेन घेऊया ना
काय लिस्ट काढ त्याची जरा.
त्याची लिस्ट. हम्म हे हे घे निखिलदा, हे घे टोमॅटो, आलं, बटाटा, धने. हे क्या हुआ?
चालते, चला.
चालतंय, असू दे, चल. हे बघ,
आपण पण शंभर आपण पण शंभरला तीनच घेतले.
होय ना?
हा.
हो, ते पण बरोबर आहे. मग गणित बरोबर आहे, सगळ्यांकडे सेमच आहे तसं म्हणायला गेलं तर. काय म्हणतोस?
टोमॅटो
तिथं तिथं इथंच का? हा बघ इथेच.
टोमॅटो टोमॅटो वीस आहे, तीस आहे.
टॅमॅटो
हे कसे आहे?
हे कसे आहेत?
धर पकड.
कोथिंबीर दहा आहे, वीस आहे, ती घेतलेली आहे. वीस रुपये, वीस.
भांडं द्या ना. भांड.
हा, दोनच मिनिटं.
कोणती घेतोयस?
ही क्वालिटी
नाही, एकच.
क्वालिटी तर पिशवीत टाक माझ्या.
जास्त क्वालिटी माल घेतो आम्ही. हम्म
दे
सोड. हम्म ओके.
सोड. दहा रुपये उरलेले आहे
अजून काय घ्यायचं? The less पैसे?
दिले. तर दर्शनला काय पाहिजे विचार.
हा काय हा का? कुठे येऊया आता? तेव्हा तिकडे असेल लसूण, तेव्हा तिथे येतो तिथं पुढे तिथे जाऊया. काय म्हणतो?
देत नाही रे कोण.
अरे सुट्टी देतील की, सुट्टी बघू ना आपण. कशा प्रकारे भाजी घ्यायची ना हा आम्हाला सांगायचं. हा पण आता ह्याने पण दुकान टाकलंय. हे काय?
त्याचं असतं
हम्म हे बघ रे,
किती लसूण.
त्याला चालेल. <laughs>
ए
ए काय घेऊया आता?
चल बस झालं.
नको नाही तर काय करूया? लाडक्या बहिणींसाठी, भावांसाठी काय निखिलदा? भावांसाठी काय? ए एवढीच घेतली आपण, अजून काय नाही, एवढीच घेतलेली आहे तुझी एवढी.
नाही त्याच्यात हे आहे याचे बटाटे आहेत की
काय? हा हो बाकी काय?
अजून वीस ते जे उरले त्या वीसची काहीतरी घेऊया. त्याला विचार याची मेथीची पेंडी आहे का विचार.
बाकीच काय नको म्हटलं माहिती आहे ना, तरी विचारू.